सूरत से पहचाने मुझको जमाना, आवारा छलिया अनाडी दिवाना. या ओळी ऐकताच आपल्या डोळ्यांसमोर उभे राहतात आवारा चित्रपटातील राजू हे पात्र साकारणारे rajkapoor. भारतीय चित्रपटसृष्टीत बहुमूल्य योगदान देणाऱ्या rajkapoor यांचा आज 100वा जन्मदिन. त्यानिमित्तानं rajkapoor यांच्या सिनेकारकिर्दीचा आढावा घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. हिंदी चित्रपटात आवारा, छलिया, अनाडी अशी छबी असणारे रणबीर राज कपूर उर्फ rajkapoor. 50 ते 60च्या दशकात rajkapoor हे रशियासाठी भारताची ओळख ठरले. रशियातील साधारण व्यक्ती भारताला पंडित नेहरू व rajkapoor यांचा देश म्हणून ओळखायचा. देश स्वतंत्र झाल्यानंतर अन्य क्षेत्रांसोबतच चित्रपटसृष्टीतही सकारात्मक बदलांचा पायंडा पडत गेला. लोक ट्रॅजिक चित्रपटांबरोबरच नवीन विचारांचे उत्साही, संकेतात्मक आणि रोमॅन्टिक चित्रपट पाहणं पसंत करत होते. भारतीय जनजीवनावर आधारित कथानकाचे चित्रपट व कलाकारांबद्दल रसिकांमध्ये आत्मीयता वाढली होती. rajkapoor यांनीही या वातावरणात असेच संकेतात्मक चित्रपट बनवून गरीब, फुटपाथवर जगणाऱ्यांचे आयुष्य मार्मिकतेनं मोठ्या पडद्यावर दाखवलं. नरगिस यांच्यासोबत जो रोमांस त्यांनी वेळोवेळी पडद्यावर उजागर केला तो केवळ उच्चवर्गीय वर्गासाठी एरिस्टोक्रॅटिक नव्हता, तर गरीब मध्यमवर्गीय तरुणांच्या भावनांनाही स्पर्श करणारा होता. भारतातील 70% प्रेक्षकांना ते चित्रपट आपलेच वाटायचे. उच्च कोटीचं मधुर संगीत, लोकगीतं, समूहगीतं, भारतीय तत्कालीन प्रथेवर आधारित कथानक व गावखेड्यातील मानसिकतेचे अभिनयातून प्रत्यक्ष यथार्थ दर्शन या सर्व गोष्टी rajkapoor आवर्जून दाखवायचे. खऱ्या अर्थी सैगल युग संपवण्याचे श्रेय rajkapoor यांनाच जाते. खिलाडी व मार्मिक छबी असणारे rajkapoor आपल्या चेहऱ्यावरील बोलक्या हावभावानं प्रसंगाची छाप पाडायचे. चेहऱ्यावर स्मितहास्य ठेवून उच्चारलेल्या संवादातून प्रेक्षकांच्या डोळ्यात पाणी आणण्याचे सामर्थ्य त्यांच्या अभिनयात होते. त्यांच्या डोळ्यांमध्ये कारुण्याची झालर झळकायची व तो संवाद दर्शनातून हृदयाचा ठाव घ्यायचा. ते स्वतः संगीताचे उत्कृष्ट जाणकार होते. म्हणूनच rajkapoor यांच्या प्रत्येक चित्रपटाचे संगीत किती प्रासंगिक आणि दर्जेदार होते याची साक्ष पटते. rajkapoor यांचे वडील पृथ्वीराज कपूर हे दिग्गज कलाकार आणि एक फार मोठे प्रस्ते होते. त्यांनी केदार शर्मा या महान दिग्दर्शकाकडे राज यांना सोपवले. केदार शर्मा यांनी या हिऱ्याला पैलू पाडले. 1935 सालापासूनच मिळेल ते काम करून 1943 साली बॉम्बे टॉकीजच्या हमारी बात मध्ये बाल कलाकार म्हणून राज यांनी काम केले. 1947 साली त्यांना नीलकमल चित्रपटात मधुबालाबरोबर चक्क नायकाची भूमिका मिळाली. हाच नायक म्हणून rajkapoor यांचा पहिला चित्रपट होता.
निरागस व बोलक्या निळ्याशा डोळ्यांमधून भावपूर्ण आशय व्यक्त करणाऱ्या राज यांनी मागे वळून न पाहता केवळ स्वतःजवळील 13,000 रुपयांच्या भांडवलावर 1948 साली स्वनिर्मित आग नावाचा चित्रपट बनवला. नरगिस, कामिनी कौशल व निगार सुलताना या तीन नायिकांना घेऊन काढलेला हा पहिला मल्टीकास्ट चित्रपट असेल. अभिनेता, निर्माता व दिग्दर्शक म्हणून केवळ 23व्या वर्षी राज कपूर यांनी प्रसिद्धी मिळवली. वडिलांच्या पृथ्वी थिएटरमधील संगीत विभाग सांभाळणारे राम गांगुली यांच्याकडून संगीत केले. जिंदा हूं इस तरह की गमे जिंदगी नहीं ये मुकेश यांचे अजरामर गाणं या चित्रपटातलं आहे. 1949 साली त्यांनी चित्रसंस्थेला RK production असे नाव दिले. सुरुवातीला वडील हे महादेवाच्या पिंडीची पूजा करतानाचे दृश्य आणि मगच चित्रपटाला सुरुवात व्हायची. ते शिवभक्त होते. पुढे या बॅनरखाली 1949 साली बरसात ही प्रेमकथा त्यांनी पडद्यावर आणली. स्वातंत्र्योत्तर काळातील ही प्रेमकथा होती. राज नरगिस यांच्या सहजयुक्त अभिनयाने बरसात गाजला. बरसात हे तत्कालीन तरुण तरुणींचे रुपेरी स्वप्न होते. राज कपूर यांच्यातील आत्मविश्वास, चित्रपट माध्यमांवरची पकड, संगीत, अभिनय, निर्मिती, दिग्दर्शन या सगळ्याचे दर्शन बरसातमधून घडले. या चित्रपटापासून खऱ्या अर्थानं चित्रपटसृष्टीतील नवयुगाचा श्रीगणेशा झाला. याच वर्षी 1949 साली भारतीय कौटुंबिक मूल्यांवर आधारित अंदाज हा चित्रपट मेहबूब खान यांनी काढला. राज, दिलीप व नरगिस यांना घेऊन बनवलेला हा बहुधा पहिला मान्यताप्राप्त मल्टीस्टार चित्रपट असेल. राज दिलीप यांच्या अभिनयाची जुगलबंदी यात दिसली होती. पुढे के अब्बास यांच्या कथानकावर त्यांनी आवारा चित्रपट बनवला. तो इतका लोकप्रिय झाला की भारताबाहेर रशिया, इराण, तुर्कस्तान व मध्य आशियात राज यांची ओळख ठरली. सज्जनाचा मुलगा सज्जन व दुर्जनाचा दुर्जन होतो हा सिद्धांत जर योग्य संस्कार नसेल तर किती खोटा ठरू शकतो, हा विषय या चित्रपटाद्वारे हाताळण्यात आला. या चित्रपटाच्या यशानं राज यांना चित्रपटसृष्टी बाहेरही मानाचं स्थान प्राप्त झालं. त्यातील आवारा हूं हे गाणं जगभरात गाजलं. हे गाणं राज कपूर यांची ओळख बनलं. आवारासाठी 1953 सालच्या प्रिक्स पुरस्काराचे नामांकन, 1957 साली कार्लोवी महोत्सवात एक दिन रात्रे या बंगाली चित्रपटाला सर्वोत्तम फिल्म पुरस्कार, हाच हिंदीत जागते रहो म्हणून निघाला. 1971 मध्ये भारत सरकारकडून पद्मभूषण, 1987 साली दादासाहेब फाळके पुरस्कार, याशिवाय सर्वोत्कृष्ट अभिनेता व दिग्दर्शक म्हणून 6 वेळा फिल्मफेअर अवॉर्ड्स मिळाले. अभिनयाच्या व दिग्दर्शनाच्या विद्यापीठाचा कुलगुरू शोभणाऱ्या आणि सिनेविश्वातील कॉमन मॅन असणाऱ्या या महान कलावंतानं 2 जून 1988 रोजी जगाला अलविदा म्हटलं. पण जाण्यापूर्वीच मेरा नाम जोकर या सिनेमातल्या गाण्यात ते सांगून गेले की कल खेल में हम हो न हो, गर्दिश में तारे रहेंगे सदा, भूलोगे तुम भूलेंगे वो, पर हम तुम्हारे रहेंगे सदा. आपलं हे म्हणणं त्यांनी खरं सुद्धा केलं. सिनेविश्वातील ते अढळ आणि कधीही न विसरता येणारे तारा ठरले. अशा महान कलावंतास MahaMTB कडून विनम्र अभिवादन. धन्यवाद.